त्या दिवसापासूनच मी तुम्हाला सांगते, मी कुठल्याच गोष्टीला आत्तापर्यंत नाही नाही म्हणाले. आणि ही लता आहे. So it's a reminder for me. Snehlata सर्व संभाव्य. कॉपी करायला नाही आवडत, कधीच नाही आवडत, काहीच नाही. अ, मला क्रिएट करायला आवडतं सगळं नेहमी. सो हा tattoo बसून त्या गोष्टीची इच्छा केली की मला जे हवं ते सगळं मिळायला हवं आणि ते सगळं मिळवण्यासाठी मेहनत करायला मी तयार आहे, कारण सगळं लहरों से डर के नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
नमस्कार मित्रांनो, मी पूजा बोरकर, हंच मीडियामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तुझी माझी जमली जोडी या मालिकेच्या सेटवर आज आपण आलेलो आहोत आणि आपल्या सर्वांची लाडकी भैरवी आज आपल्यासोबत आहे. पहिलं तर स्नेहलताई, कशा आहात आणि मस्त दिसताय.
Thank you, thank you so much. मी मजेत आहे.
बरं, tattoo खूप छान फ्लो करताय. काय त्या tattooचं नेमकं आहे त्याच्यावर लिहिलेलं स्पेशली?
हे याच्यावर लिहिलं आहे सर्व संभाव्यते त्वयी आणि माझं नाव आहे स्नेह. सो स्नेह आणि ही लता आहे. So it's a reminder for me. Snehlata सर्व संभाव्यते त्वयी म्हणजे Snehlata, everything is possible, just you have to do it.
So sweet, क्या बात आहे. बरं, हे सुचलं कसं?
मी खूप विचार करत होते की मला स्वतःला इन्स्पायर करणारा tattoo हवा होता स्वतःला. तर अ, मला असं ना कोणाचं कॉपी करायला नाही आवडत, कधीच नाही आवडत, काहीच नाही. अ, मला क्रिएट करायला आवडतं सगळं नेहमी. सो हा tattoo बसून, ड्रॉइंग काढून, असा लिहून, फॉन्ट असा असला पाहिजे, असं सगळं करून हा कस्टमाइज केलेला tattoo आहे. अ, जो ज्या दिवशी मी केला त्या दिवसापासूनच मी तुम्हाला सांगते, मी कुठल्याच गोष्टीला आत्तापर्यंत नाही नाही म्हणाले. या आणि अ, हे माझ्यासाठी इन्स्पायरिंग आहे. काय आहे ना, तुम्ही तुमच्या स- आजूबाजूला वलय निर्माण केलं पाहिजे तशा गोष्टींचं. युनिवर्स तुम्हाला अ, तेव्हाच ते देतं जेव्हा तुम्ही आतून त्या गोष्टीची इच्छा करता. सो मी आतूनच त्या गोष्टीची इच्छा केली आहे की मला जे हवं ते सगळं मिळायला हवं आणि ते सगळं मिळवण्यासाठी मेहनत करायला मी तयार आहे, कारण सगळं शक्य आहे जर मेहनत केली तर.
आणि मुळात म्हणजे काहीही असो, कुठलीही गोष्ट, म्हणजे आपण मुली हेअरकट असो किंवा आपल्यामध्ये थोडेफार चेंजेस येतात येतात. Tattoo काढल्यावरही बऱ्याचशा गोष्टी बदलल्या.
अ, बदलल्या नाही म्हणणार मी, पण अ, एन्हान्स झाल्या. अ, त्या अजून तीव्र झाल्या. अ, मी आधीही मेहनती होते. मी आधीही कुठल्या गोष्टीला नाही नाही म्हणायचे. सगळ्या गोष्टी ट्राय आउट करायचे. पण आता अ, त्या गोष्टींची इंटेन्सिटी वाढली आहे. सो या.
सो तो कॉन्फिडन्स एक वेगळ्या लेवलला बूस्ट झाला की येस.
हो, नक्कीच.
अजून काय tattooचं प्लॅनिंग आहेत?
अ, नाही, नाही. tattoo मी काही असं मजेसाठी किंवा फ्लॉन्टसाठी नाही करणार. अ, हाही असा प्लॅन नव्हता. पण अ, मला आतून एकदा अशी फिलिंग झाली की मला काहीतरी स्वतःला इन्स्पायर करण्यासाठी हवं आहे, तर मी केलं. So you never know. आज आपण जे बोलतो ते आपण पुढे अ, पाळूच असं नसतं. प्रत्येक वेळी आपला मेंटल स्टेट, आपली अ, सिच्युएशन, आपले थॉट्स वेगळे असतात. So may be next interview करायला येशील तेव्हा कदाचित मी वेगळा थॉट घेऊन असेन तुझ्यासमोर. So I can't commit anything.
Definitely. पण मला सांगा, तुम्हाला कोणाचा tattoo सगळ्यात जास्त आवडला किंवा एक म्हणतात ना, अरे यार खूपच मस्त, त्या व्यक्तीला सूट झाला?
अ, असं ना एक अ, जिम्नॅस्ट आहे. अ, जिम्नॅस्ट नाही म्हणू शकत आपण तिला, पण ती ती वर्कआउट अ, व्हिडिओज खूप अ, पोस्ट करत असते Instagramवर. ॲनाबेल म्हणून आहे. तर तिच्या हातावर एक असा tattoo आहे की अ, इथेच आहे असा, इथे लिहिलं आहे कोट. That quote says, लहरों से डर के नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
क्या बात.
आणि तिने तिच्या लाईफमध्ये एवढे अ, बॅटल्स अ, फाईट केलेत ना, की I can imagine की ते कोट तिला किती एन्करेज करत असेल या सगळ्या गोष्टींमधून बाहेर पडण्यासाठी किंवा या गोष्टींना सामोरं जाण्यासाठी. सो मला तिचा कोट खूप आवडलेला, तो tattoo खूप आवडलेला.
Thank you so much. आणि नेक्स्ट टाइम नक्कीच असं काहीतरी पॉझिटिव्हिटी तुमच्याकडून घेऊ चोरण्यासाठी मी नक्कीच भेटणार आहे.
चोरण्यासाठी तू माझ्याकडून हवी तेवढी घेऊ शकते. चोरलं म्हणजे माझ्याकडे कमी झालं, माझ्याकडे कधीच कमी नाही होणार.
तुमच्याकडे ते वाढत राहणार आहे.
हां. <laughs>
So thank you so much. Thanks.
Thank you so much.